आता हे कर, 2 नंबरचे टायमर घ्यायचं होतंस.
हाय यूट्यूब फॅमिली, कसे आहेत सगळे? I hope तुम्ही मस्त आणि मजेतच असाल. तर परत एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आणि आज पण सकाळी जो भाजीचा ब्लॉग होता तो पण आजच शूट केलेला आणि आज संध्याकाळी मी आळूवडी बनवते, ते पण मी तुम्हाला शेअर करणार आहे. ह्याच्या आधी मी बनवली असेल, मला नाही वाटत, आठवत तर नाही आहे की मी बनवले आळूवडी. तर मी आज बनवते आणि मी ती कशी बनवते तर मी तुम्हाला दाखवणार आहे ह्या ब्लॉगमधून. तर व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ खूप छान असणार आहे. तर मिस्टरांनी धुवून आणली आळूची पानं. जो व्हिडिओ आहे तो उद्या सकाळी येईल, त्याच्यामध्ये आळूची पानं आहेत, त्याची मी आज आळूवडी बनवते. 5 पानं 10 रुपयाला भेटले, तर आम्हाला तिघांसाठी बस होते. वैभव काय एवढं खात नाही, वैभव 1 2 3 खाते आणि आम्ही पण जास्त खात नाही, थोडंच खातो आणि 5 पानं बस होतात तिघांसाठी, दोघांसाठी. तर आता बनवते. तर पानं स्वच्छ धुवून आणलेत त्यांनी आणि आता पुसून घेते. आणि जे डेट असतात ना ते जून जून ते कापावं लागतं, ते कापते आणि मग त्याला काय लागतं ते पण तुम्हाला मी या व्हिडिओतून शेअर करते. तरी व्हिडिओ पूर्ण बघा, छान असणार आहे व्हिडिओ. आणि एक गोष्ट हे पण विचारायची आहे तुम्हाला की आमच्या नवरा बायकोंचे जे व्हिडिओ असतात म्हणजे, तर प्लीज मला कमेंट करून पण नक्की सांगा की आमचे नवरा बायकोंचे व्हिडिओ आवडतात का. तर चला मग आता व्हिडिओला सुरुवात केली. आता मी रेसिपी दाखवते की मी कशा प्रकारे बनवते. आणि हे बघा, इथे 5 पानं घेतलेत, म्हणजे 5च आणलेले. आम्ही बाजाराला गेलो तर 10 रुपयाची 5 पानं भेटले. तर मिस्टरांनी संध्याकाळी धुवून घेतली, स्वच्छ पाण्यातून धुवून दिलेत मला पानं. तर इथे बघा मी कॉटनच्या कपड्याने पुसते. हे जास्त पाणी नाही लागत, थोडंच असतं, म्हणजे जिथं जिथं पाणी असतं तेवढंच मी पुसून घेते, जेणेकरून आपण जे बेसन लावतो ते व्यवस्थित त्याला लागतं, त्याच्यामुळे ते चांगलं पुसून घ्यायचं पाणी. आणि त्यानंतर हे जे जून डेट असतात ते काढून घ्यायचे, कारण चीक वगैरे असतो ना ते घशामध्ये खवखवतं, त्याच्यामुळे हे काढून घ्यायचं. जेवढं दिसतं जाडपणा जे असेल ते काढून घ्यायचं. आणि तसे पण ही पानं कवळे असल्यामुळे जास्त म्हणजे जास्त जाड नव्हतं, एकदम कवळेच होतं डेट, पण व्यवस्थित निघलं, अजिबात फाटलं नाही. नाही तर काय काय पानं मोठे असतात ते फाटले जातात, पण हे फाटले नाही, एकदम व्यवस्थित झालं. त्यानंतर मग डेट वगैरे कापून झालं, पानं पुसून झाली. त्याच्यानंतर मग बेसन घेतले आणि बेसनमध्ये आपल्याला टाकायचं आहे ओवा टाकायचा आहे. मी ओवा टाकला थोडासा, त्याच्यानंतर थोडीशी हळद टाकले आणि चवीपुरतं मीठ टाकले त्याच्यामध्ये. आणि पाणी मिक्सिंग करून जेवढं आपल्याला घट्टसर ठेवायचं आहे तेवढं आपण घटसर बनवून घ्यायचं, जास्त पातळ पण नाही करायचं, जेणेकरून ते पानांना व्यवस्थित लागेल याप्रमाणे आपण मिश्रण तयार करायचं. तर ते बनवून झालं माझं आणि मी पान घेतलं आहे एक, त्याच्यावर मी आता ते बेसन लावून घेते. तर असं सगळं बेसन व्यवस्थित लावून घ्यायचं, जास्त जाड पण नाही ठेवायचं, एकदम पातळ पातळच लावायचं आहे. तर जास्त लावलं तर मग पानाची चव कळत नाही, अशी बेसनचीच चव लागते, त्याच्यामुळं जेवढं पातळ लावता येईल तेवढं चांगलं आहे. त्याच्यानंतर मग दुसरं पान ठेवलं त्याच्यावर आणि ते परत मी बेसन त्याला लावून घेतलं. असंच तिसरं पान ठेवलं. तुम्हाला किती लेअरचं करायचं आहे तर तुम्ही तसं त्याप्रमाणे करू शकता. तर मी मीडियम साईजचंच घेणार होते, म्हणजे मला बनवायचं होतं म्हणून मी 3 पानाचंच बनवून घेतलं आहे. तर हे असंच जसं 2 पानांना लावलं तसंच वरच्या पण पानाला तसंच लावून घ्यायचं आणि फोल्डिंग करताना पण आपण त्याला बेसन लावायचं आणि फोल्ड करायचं, जेणेकरून ते चांगल्या प्रकारे एकमेकाला चिपकतं. तर हे बघा माझं सगळं लावून झालं. त्यानंतर फोल्डिंग करायचं. आपल्याला कुठून करायचं आहे, इकडून वरतून करायचं आहे, खालून करायचं आहे, आपण तसं करू शकतो, तुमच्या मताने तुम्ही करू शकता. जर हे चिपकत नसेल ना तर दोरा असतो ना, त्या दोराने बांधून घ्यायचं, जे व्यवस्थित ते हे होतं म्हणजे चिपकलं जातं. नाहीतर मग ते आपण जेव्हा उकडायला ठेवतो तर मग ते निघू शकते, त्याच्यामुळे दोराने बांधून घ्यायचं. तर माझं थोडंफार म्हणजे बेसन व्यवस्थित लागत नव्हतं म्हणून मी दोऱ्याने बांधले. तर हे बघा मी कुकरचं भांडे घेतले, त्याच्यामध्ये 1 ग्लास पाणी टाकले अंदाजे. त्याच्यावर मी प्लेट ठेवले, छोटी प्लेट ठेवले खोलगट. आता अजून एक प्लेट घेतणार, जे मला आळूवडीची पानं जे ठेवायचे आहेत मी ते बनवले ते. तर मी त्या प्लेटमध्ये थोडंसं तेल टाकते आणि तेल चांगलं पसरून घ्यायचं त्या प्लेटला, कारण ते जेणेकरून आपण जे ठेवतो ना ते बेसन वगैरे त्याला चिपकू नये, त्याच्यामुळं थोडंसं तेल लावून घ्यायचं. तर मी जरा जास्तच घेतलं तेल, असं एक एक करून ठेवायचं. तर माझे ते जरा मोठं झालं म्हणून मी त्याला मध्ये कट केलं, कारण ते व्यवस्थित बसत नव्हतं त्याच्यामुळं. तुमच्याकडे टोप जरी असला तरी टोप पातेलं असतं, त्याच्यामध्ये पाणी ॲडजस्ट म्हणजे एक तांब्या पाणी ओतून तुमच्याकडे चाळण असली तर स्टीलची चाळणही ठेवू शकता. मी कुकरमध्ये ठेवते कारण माझ्याकडे चाळण नाही त्याच्यामुळे. तर हे बघा ठेवून झालं, आता ते मी त्या प्लेटवर ठेवलं आणि कुकरचं झाकण लावून घ्यायचं.
तर मी आता गॅसवर ठेवते आणि मग नंतर शिजल्यावर दाखवते तुम्हाला की कितपत चांगल्या प्रकारे शिजलं. आणि एक किती 3-4 शिट्यामध्ये लगेच होऊन जाते, जास्त वेळ पण नाही लागत, 3 शिट्यामध्ये होऊन जातं. तर हे बघा, कुकर थंड झाल्याच्या नंतर मी उघडलं आहे, व्यवस्थित शिजलं गेलं, म्हणजे वाफवलं आहे, व्यवस्थित वाफवलं गेलं आहे. तर हे बघा, मी दोरा बांधलेला कारण जेणेकरून ते निघायला नको, पण व्यवस्थित झालं ते, म्हणजे दोरा बांधलेला म्हणून ते निघालं नाही, नाहीतर निघालं असतं. तर मी आता त्याला कापून घेते. थोडं चटका लागत होता म्हणून शक्यतो गार झाल्यावरच काढून घेतलेलं बरं असतं. तर हे बघा, दोरा मी कापून टाकला बाजूला आणि जेवढे आपल्याला कापं पाहिजे तेवढे आपण कापं करून घ्यायचं, जाड पाहिजे पातळ पाहिजे त्याप्रमाणे आपण कापून घ्यायचं. तर मला जेवढे पाहिजे होते मीडियम साईजचे, जाड कितपत पाहिजे तेवढे मी कापून घेतले. आणि भाजीचा कंटाळा येत असेल, म्हणजे कधी भाजी खाऊन खाऊन बोर झाला असेल तर कधीतरी हे खाल्लेलं चांगलं असतं. आणि मेन म्हणजे पावसातून छान वाटतं पावसामध्ये खायला, आणि जास्त करून पावसामध्ये जास्त हे होतं, उगवलं जातं. आणि बाजारामध्ये पावसामध्येच येतो विकायला, नाहीतर ऐनवेळी उन्हाळ्यात वगैरे नसतं. तर हे बघा, आधी मी तळून घेतलेलं, माझ्या लक्षात नव्हतं आधी, तर मी जेव्हा दुसऱ्यांदा मी टाकत होते तेव्हा मी हा व्हिडिओ काढला आहे. तर तेल होतं थोडंसं, त्याच्यामध्येच मी ते ॲडजस्ट केलं. आणि काय लोकं जास्त तेलामध्ये पण तळतात, पण मी नाही, मी तव्यामध्येच थोडंसं जेवढं तेल पाहिजे त्याच्यामध्येच मी टाकून ते फ्राय करून घेते. आणि जास्त पण करपवायचं नाही, एकदम मरून, म्हणजे थोडासा ब्राऊन कलर येईपर्यंत ते चांगल्या प्रकारे परतून घ्यायचं आहे. तर आजची होती सोपी सोपी आणि सिंपल रेसिपी. तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर तुम्ही पण करून बघा. आणि जर माझा हा व्हिडिओ जर रेसिपीचा आवडला असेल तर व्हिडिओला पण एक लाईक करा आणि तुम्ही पण रेसिपी करून बघा. खूप सोपी रेसिपी आहे, जास्त पण हे नाही आहे, किचकट नाही आहे. तर मी हे काढून घेते प्लेटमध्ये झालेलं ते. आणि गरम गरम असताना जरा नरम असतं, पण जेव्हा सुकतं ना नंतर गार होतं तेव्हा लय कुरकुरीत लागते. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा.